नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत चांगला काळ येण्याची शुभ चिन्हे. मित्रांनो, संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात चांगल्या काळाची वाट पाहतो. केव्हा त्याला प्रगती मिळेल आणि त्याचे जीवन सुखी होईल, भाग्य असा साथ देईल की प्रत्येक काम यशस्वी होईल, संपत्तीची कमतरता भासणार नाही. जेव्हा चांगला काळ येणार असतो किंवा नशीब तुम्हाला अनुकूल होणार असते, तेव्हा तुम्हाला आधीच काही संकेत मिळू लागतात. जेव्हा चांगला काळ येतो तेव्हा नशीब सूर्यप्रकाशासारखे चमकते आणि जीवनात सर्व आनंद मिळतात. पण मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एक वेळ असा येतो की त्याला सर्वत्र निराशा दिसते. पण म्हणतात ना की नेहमी काळ एकसारखा नसतो आणि जितका वाईट काळ येतो तितकाच चांगला काळही येतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात चढउतार येत असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे होते. काळाच्या सामर्थ्यापेक्षा काहीही मोठे नाही. मित्रांनो, अनेक वेळा आपण जीवनात व्यक्तींना राजा बनताना आणि राजाला गरीब बनताना पाहिले आहे. जेव्हा तुमच्या जीवनात मोठे बदल होणार असतात तेव्हा असे मोठे बदल होण्यापूर्वी तुम्हाला देव किंवा सृष्टीकडून काही संकेत मिळतात की तुमच्या येणाऱ्या काळात देवाने तुमच्यासाठी काही चांगले ठरवले आहे. चला जाणून घेऊया त्या खास संकेतांबद्दल जे देव चांगला काळ येण्यापूर्वी देतो. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर एक, स्वप्नात मंत्र ऐकणे. स्वप्नात जर तुम्हाला मंत्र ऐकू येत असतील, जसे राम राम किंवा मंत्राची गुंज ऐकू येत असेल, तर हे खूप सकारात्मक आहे. स्वप्नात मंत्र, घंटा, शंख यांच्या आवाजाचे ऐकू येणे खूप शुभ संकेत मानले जातात. जर स्वप्नात झाडू, उल्लू, घडा, बासरी, हत्ती, नेवला, शंख, साप, गुलाब इत्यादी दिसत असतील तर हे धन प्राप्तीचे संकेत आहेत. नंबर दोन, कर्जमुक्त होणे. कधीकधी तुम्ही कर्जात असता आणि अचानक तुम्हाला कर्जमुक्त होण्याचा मार्ग मिळतो, तर हे देवाचे सकारात्मक संकेत आहेत. पैशांच्या लेन देनात तुमच्या बाजूने कोणताही निर्णय होत असेल तर याचा अर्थ आहे की जीवनासाठी तुम्हाला चांगले संकेत मिळत आहेत. मित्रांनो, धनाच्या वेगवेगळ्या स्रोतांचा निर्माण होणेही देवाचे संकेत आहेत. यामुळे हे समजते की जीवनातील आर्थिक समस्या संपणार आहेत आणि जीवनात धनाचा आगमन खूप जलद होणार आहे. नंबर तीन, लक्ष्मीचे वाहन उलू दिसणे. जर तुम्हाला तुमच्या घराबाहेर उलू खूप दिवसांपासून दिसत असेल तर समजा की लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहेत आणि तुम्हाला लवकरच भरपूर धनप्राप्ती होणार आहे. आणि जर तुम्ही कोणत्याही कामासाठी कुठे बाहेर जात असाल आणि रस्त्यात एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी काहीतरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर हे संकेत आहे की तुम्हाला कुठून तरी धनलाभ होणार आहे. नंबर चार, पाण्याने भरलेले पात्र पाहणे. जर तुम्ही कोणत्याही आवश्यक कामासाठी बाहेर जात असाल आणि कोणाच्या हातात पाण्याने भरलेले पात्र दिसले तर हेही शुभ संकेत मानले जाते. नंबर पाच, आतून अचानक आनंदी होणे. मित्रांनो, अनेक वेळा तुमचे मन अचानक आनंदी होण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहेत. जसे तुम्हाला यावेळी आनंदी होण्याचा प्रयत्न होत आहे, तसाच देव तुमच्या जीवनात लवकरच आनंदाचे क्षण आणणार आहे आणि तुम्हाला आनंदाचा अनुभव मिळणार आहे. जितका दुःख तुम्ही तुमच्या जीवनात पाहिलेला आहे तो लवकरच संपणार आहे. अशा वेळी तुमचे मन प्रसन्न होईल. नंबर सहा, ब्रह्म मुहूर्तात जाग येणे. अनेक लोक असे असतात ज्यांना नियमितपणे उठण्याआधीच जाग येते. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमची जाग ब्रह्म मुहूर्तात येत आहे, म्हणजेच पहाटे तीन ते पाच वाजण्याच्या दरम्यान तुमची जाग आपोआप येते, तर तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे. म्हणजेच तुम्हाला जीवनातील योग्य मार्ग मिळणार आहे. म्हणूनच तुम्ही आधीच ओळखावे की तुमच्या जीवनात काहीतरी चांगले होणार आहे. नंबर सात, घरात लहान मुलांची उपस्थिती. लहान मुलांमध्ये देवाचा वास असतो असे म्हटले जाते. जर एखादा लहान मुलगा किंवा मुलगी तुम्हाला पाहून अचानक हसत असेल किंवा तुम्हाला काही सकारात्मक बोलत असेल, तर हे या गोष्टीचे संकेत आहे की जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. नंबर आठ, झाडू. होय मित्रांनो, झाडू लक्ष्मीचा प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यात कोणी झाडू लावताना दिसले, तर लक्ष्मी तुमच्यावर मेहरबान आहेत हे समजा. तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. नंबर नऊ, शंखाचा आवाज ऐकू येणे. जर सकाळ सकाळी शंखाचा आवाज ऐकू आला तर याला खूप शुभ संकेत मानले जाते. सकाळच्या वेळी शंखाचा आवाज ऐकू येणे म्हणजे तुमचे भाग्य खुलणार आहे. नंबर दहा, जर तुम्ही सकाळ सकाळी घरातून कोणत्याही कामासाठी बाहेर पडत असाल आणि तुमच्या मार्गात नवीन नवरा नवरी दिसले, तर समजून घ्या की तुमचे दिवस बदलणार आहेत. तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. नंबर अकरा, गायीचे आगमन. जर तुमच्या घरात प्रतिदिन गायीचे आगमन होत असेल किंवा तुम्हाला भोजनासाठी विनंती करत असेल, तर हे खूप शुभ संकेत आहेत. जर तुमच्या घरात पशुपक्षी घरटे बांधत असतील, तर हेही खूप शुभ संकेत मानले जातात. याशिवाय पक्ष्यांचे चिवचिवाट तुमच्या घराजवळ दिवसेंदिवस वाढत असेल, तर हे संकेतही जीवनात खूप लवकर सकारात्मक बदल आणणार आहेत. नंबर बारा, काळ्या मुंग्यांचे दिसणे. जर अचानक तुमच्या घराच्या अंगणात किंवा दाराजवळ किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्या दिसत असतील, तर याचा स्पष्ट संकेत आहे की लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि तुमचे कोणतेही थांबलेले काम पूर्ण होणार आहे. अशा वेळी त्या मुंग्यांना नमस्कार करा आणि त्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्या. नंबर तेरा, शरीराच्या अंगाचे फडफडणे. पुरुषांमध्ये उजवे अंग फडफडणे खूप शुभ मानले जाते, मग ते उजवा डोळा असो किंवा उजवा हात असो. यामुळे हे संकेत मिळतो की तुमच्या धनात वाढ होणार आहे. महिलांमध्ये जर डावे अंग फडफडत असेल, तर हे खूप शुभ मानले जाते. म्हणजेच महिलांमध्ये डावे अंग फडफडणे शुभ संकेत आहे आणि पुरुषांमध्ये उजवे अंग फडफडणे शुभ संकेत आहे. नंबर चौदा, घरात अचानक तीन पाल पाहणे. जर अचानक तुमच्या घरात एकाच ठिकाणी तीन पाल दिसल्या, तर हे खूप शुभ मानले जाते.
हे लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहे. असेही म्हणतात की जर पाल एकमेकांचा पाठलाग करताना दिसत असतील तर हे घराच्या उन्नतीचे संकेत आहे. आणि मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या झाडावर पाल दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर पंधरा, हातात खाज येणे. जर कोणत्याही स्त्रीच्या डाव्या हातात आणि पुरुषाच्या उजव्या हातात अचानक खाज येत असेल तर याला शुभ मानले जाते. याचा अर्थ तुम्हाला कोणत्याही क्षणी धनलाभ होऊ शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा की हे संकेत फक्त त्याच वेळी खरे मानले जातात जेव्हा तुम्ही नियमितपणे देवाची आराधना करत असता आणि कोणत्याही गरजू व्यक्तीला मदत करत असता. जीवनात काही चांगले घडणार असेल तर त्याचे संकेत आपल्याला नक्कीच मिळतात. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.